Hello friends, welcome to New Knowledge Campus. MPSC संयुक्त गट ब, गट क तसेच सरळ सेवा भरती परीक्षांसाठी आधुनिक भारताचा इतिहास याची MCQs practice series आपण बघत आहोत. यामध्ये सेट नंबर 2 आज आपण बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, भारतातील कामगार चळवळींच्या इतिहासात अनेक संघटनांनी कार्य केले आहे. काँग्रेस पक्षातील डाव्या विचारसरणीच्या नेत्यांनी मूळ काँग्रेस पक्षातून फुटून काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली? ऑप्शन्स आहेत 1 1930, 2 1932, 3 1934 आणि 4 1936. योग्य उत्तर आहे 1934. सविनय कायदेभंग आंदोलन दडपण्यासाठी सरकार कठोरपणे वागले. या चळवळींना पाठिंबा देणाऱ्या कामगारांवर मोठ्या प्रमाणावर अत्याचार करण्यात आले. पक्षाचे संस्थापक जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, आचार्य नरेंद्र देव यांनी एकत्र येऊन इसवी सन 1934 मध्ये काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना केली. या नेत्यांचा असा उद्देश होता की मार्क्सवाद, लेनिनवाद व फेबियन समाजवाद या विचारसरणीतील बाबींना अहिंसक मार्गाने प्रत्यक्षात आणणे होय. पुढचा प्रश्न आहे, माणिकतोळा कट किंवा अलीपूर खटला विचारात घेता पुढीलपैकी सर्वात योग्य पर्याय निवडा. विधान दिलेली आहेत. विधान अ आहे, या खटल्यात रासबिहारी बोस, विष्णू गणेश पिंगळे यांचा समावेश होता. आणि विधान ब आहे, कलकत्ता जवळील माणिकतोळा येथे बॉम्ब निर्मिती कारखान्याचा सुगावा लागल्याने पोलिसांनी यावर कारवाई केली आणि अनेक क्रांतिकारकांना पकडून त्यांच्यावर खटले भरण्यात आले. ऑप्शन्स आहेत 1 विधान अ बरोबर परंतु विधान ब चूक आहे. 2 विधान ब बरोबर परंतु विधान अ चूक आहे. 3 विधान अ आणि ब दोन्हीही बरोबर आहेत. आणि 4 विधान अ आणि ब दोन्हीही चूक आहेत. करेक्ट आन्सर आहे 2, म्हणजेच विधान ब बरोबर आहे परंतु विधान अ चूक आहे. 30 एप्रिल 1908 रोजी क्रांतिकारी खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांनी किंग्सफोर्ड यांच्या गाडीवर बॉम्ब हल्ला केला. चुकीच्या गाडीवर बॉम्ब पडल्याने 2 युरोपियन महिला ठार झाल्या. या घटनेनंतर पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर क्रांतिकारकांना अटक केली. 1908 ते 1909 मध्ये अलीपूर सेशन कोर्टमध्ये हा खटला चालला. यात अरविंद घोष, बरिंद्र घोष, उपेंद्रनाथ बॅनर्जी, बिनॉय बोस यांच्यासह 35हून अधिक क्रांतिकारी आरोपी होते. अरविंद घोष यांना या खटल्यात अटक झाली, पण शेवटी ते निर्दोष सुटले. बरिंद्रकुमार घोष, जे अरविंद घोष यांचे भाऊ होते, त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. उल्हासकर दत्त यांनाही जन्मठेपेची शिक्षा झाली. खुदिराम बोस वेगळ्या खटल्यामध्ये मुझफ्फर बॉम्बकांडमध्ये त्यांना फाशी सुनावण्यात आली. प्रफुल्ल चाकी पोलिसांच्या तावडीत सापडल्यानंतर स्वतःवर गोळी झाडून घेतली.
त्याचबरोबर रासबिहारी बोस आणि विष्णू गणेश पिंगळे यांचा समावेश इसवी सन 1915मध्ये घडवून आणण्यात आलेल्या लाहोर कटामध्ये त्यांचा समावेश होतात आणि त्यामुळे विधान अ हे चूक आहे. पुढचा प्रश्न आहे, इसवी सन 1801 ते 1832 कालावधीत सेरामपूर किंवा श्रीरामपूर मिशन प्रेसद्वारे 2 लाखहून अधिक पुस्तकांची छपाई वेगवेगळ्या भाषांमध्ये करण्यात आली. या सर्व पुस्तकांची छपाई ज्या सेरामपूर किंवा श्रीरामपूर मिशन प्रेसमध्ये करण्यात आली त्या श्रीरामपूर मिशन प्रेसची स्थापना भारतात कोणी केली होती? ऑप्शन्स आहेत पोर्तुगीज मिशनऱ्यांनी, दुसरं ऑप्शन आहे ब्रिटिश मिशनऱ्यांनी, तिसरं ऑप्शन आहे स्वीडिश मिशनऱ्यांनी आणि चौथं ऑप्शन आहे डॅनिश मिशनऱ्यांनी. योग्य उत्तर आहे डॅनिश मिशनऱ्यांनी. डॅनिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना इसवी सन 1616 मध्ये करण्यात आली. श्रीरामपूर मिशन प्रेसची स्थापना 1800 साली डॅनिश मिशनऱ्यांनी केली होती. हे काम प्रमुखतः विल्यम कॅरी, जोशुआ मार्शमन आणि विल्यम वॉर्ड यांनी केले होते. डॅनिश वसाहतीत ही प्रेस असल्यामुळे ब्रिटिशांच्या सेन्सरशिपपासून काही प्रमाणात मोकळीक मिळाली आणि हजारो ग्रंथ विविध भारतीय भाषांमध्ये येथे छापले गेले. 1801 ते 1832 या कालावधीत 2 लाखहून अधिक पुस्तकांची छपाई या प्रेसमध्ये करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, रॉबर्ट क्लाइव्ह हा भारताच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण ब्रिटिश अधिकारी होता, ज्याने 1757 मध्ये प्लासीचे युद्ध ब्रिटिशांसाठी लढले आणि ते जिंकूनही दिले. त्या प्लासीच्या युद्धाच्या वेळी रॉबर्ट क्लाइव्ह हा ब्रिटिश सैन्यात कोणत्या पदावर कार्यरत होता? याबाबत पुढील सर्वात योग्य पर्याय निवडा. First option lieutenant commander, second option commander, third option lieutenant colonel आणि फोर्थ ऑप्शन कर्नल. योग्य उत्तर आहे लेफ्टनंट कर्नल. मद्रास प्रांतात एक साधा सैनिक असणाऱ्या रॉबर्ट क्लाइव्हने आपल्या धाडसी आणि पराक्रमी वृत्तीने ब्रिटिश सैन्यात बढती मिळवली आणि लेफ्टनंट कर्नल या पदापर्यंत झेप घेतली. बंगालमधील 1757च्या युद्धाच्या वेळी त्याने दाखवलेल्या पराक्रमामुळे आणि राजकीय चतुराईमुळे ब्रिटिशांना ही लढाई जिंकता आली. या विजयानंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने रॉबर्ट क्लाइव्ह यास बंगालचा गव्हर्नर बनविले. बंगालचा गव्हर्नर असणाऱ्या रॉबर्ट क्लाइव्हने बंगालच्या नवाबाच्या दरबारात वॉरेन हेस्टिंग्ज याची रेसिडेंट किंवा कंपनीचा दरबारातील प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केली.
पाचवा प्रश्न आहे, एक व्यापारी कंपनी म्हणून भारतात प्रवेश केलेल्या ईस्ट इंडिया कंपनीचे एका विशाल साम्राज्यात जे रूपांतर झाले याचा रोचक इतिहास लिहिण्यात आला. या संदर्भात एक महत्त्वपूर्ण ग्रंथ ईस्ट इंडिया कंपनी इसवी सन 1600 ते 1858, ईस्ट इंडिया कंपनी 1600 ते 1858 हा ग्रंथ पुढीलपैकी कोणत्या इतिहासकाराने लिहिला? Patrick Tuck, Grant Duff, Warren Hastings आणि थॉमस पेन अशी ऑप्शन्स आहेत. योग्य उत्तर आहे पॅट्रिक टक. पॅट्रिक टक यांनी ईस्ट इंडिया कंपनी इसवी सन 1600 ते इसवी सन 1858 हा ग्रंथ एकूण 6 खंडांमध्ये लिहिला. या ग्रंथात या इतिहासकाराने भारतातील कंपनीचे आगमन, व्यापार, साम्राज्य विस्तार, लष्कर, प्रशासन याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. ग्रँट डफ हा एक प्रसिद्ध ब्रिटिश इतिहासकार होय, ज्याने मराठ्यांच्या इतिहास ही ग्रंथमालिका लिहिली. थॉमस पेन या प्रसिद्ध विचारवंताने राईट्स ऑफ मॅन हा ग्रंथ लिहिला. भारतातील थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर या ग्रंथाचा विशेष असा प्रभाव होता. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शाहू महाराजांना देशातील वसतिगृह व्यवस्थेचे जनक असे संबोधले जाते. जातीपातींमध्ये विभागल्या गेलेल्या समाजातील विद्यार्थी एकत्र राहणे आणि जेवणे हे त्यावेळी टाळले जात असे. परिणामी शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये विविध जाती आणि धर्मियांसाठी स्वतंत्र वसतिगृहांची मालिका उभी केली. या पार्श्वभूमीवर पुढीलपैकी सर्वात योग्य पर्याय निवडा. आपल्याला एका बाजूला वसतिगृहांची नावे दिलेली आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे स्थापना वर्ष दिलेली आहेत. वसतिगृहांची नावे आहेत Devadnya Shikshan Samaj boarding, Shri Namdev boarding, Wood House वसतिगृह आणि नाभिक विद्यार्थी वसतिगृह. स्थापना वर्ष दिलेले आहेत इसवी सन 1908, इसवी सन 1918, इसवी सन 1921 आणि इसवी सन 1911. आणि खाली ऑप्शन्स दिलेले आहेत जोड्या लावा यासाठी. आता योग्य उत्तर जर आपण इथे विचारात घेतलं तर देवज्ञ शिक्षण समाज बोर्डिंग जे आहे ते इसवी सन 1908 मध्ये त्याची स्थापना वर्ष आहे. श्री नामदेव बोर्डिंग जे आहे हे इसवी सन 1911. वूड हाऊस वसतिगृह जर आपण घेतलं तर ते इसवी सन 1918 आणि नाभिक विद्यार्थी वसतिगृह जर आपण घेतलं तर इसवी सन 1921. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 जो आहे हे योग्य उत्तर आहे.
कोल्हापूर शहराला मदर ऑफ बोर्डिंग हाऊसेस असे म्हटले जाते किंवा सिटी ऑफ बोर्डिंग हाऊसेस म्हणून ओळखले जाते. इसवी सन 1896मध्ये शाहू महाराजांनी सर्व जाती धर्मियांसाठी कोल्हापुरात पहिले विद्यार्थी वसतिगृह सुरू केले. तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये जाती आणि धर्मानुसार भिन्न भिन्न विद्यार्थी एकत्र राहण्यास तयार नव्हते. परिणामी छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापुरात विविध जाती आणि धर्मियांसाठी तसेच विद्यार्थिनींसाठी सुद्धा स्वतंत्र वसतिगृहे स्थापन केली आणि शिक्षणाला चालना दिली. पुढचा प्रश्न आहे, प्रार्थना समाज ही महाराष्ट्रातील पहिली संघटित समाज सुधारणा चळवळ होती. या चळवळीतून पुढे महाराष्ट्रात अनेक समाजसुधारक, धर्मसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि राजकीय नेते उदयाला आले. या चळवळीमध्ये अगदी सुरुवातीचे सभासद म्हणजे तर तर्खडकर बंधू होय. यामध्ये दादोबा आत्माराम आणि डॅश डॅश हे तीन बंधू अग्रेसर होते. पर्याय दिलेले आहेत भास्कर, दुसरं ऑप्शन आहे विनायक, तिसरं ऑप्शन आहे बाळकृष्ण आणि चौथा ऑप्शन आहे विद्याधर. करेक्ट आन्सर आहे 1 भास्कर. प्रार्थना समाज याची स्थापना 1867 मध्ये मुंबई येथे झालेली. ही महाराष्ट्रातील पहिली संघटित समाज सुधारणा चळवळ मानली जाते. या चळवळीच्या प्रारंभी तर्खडकर बंधू दादोबा आत्माराम तर्खडकर, भास्कर तर्खडकर हे अग्रेसर होते. समाज सुधारणा, धार्मिक सुधारणा आणि शिक्षण प्रसारासाठी त्यांचे योगदान विशेष मानले जाते. पुढचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळ जोमात असताना त्यावर उतारा म्हणून भारत सरकारने ब्रिटनमध्ये गोलमेज परिषदांचे आयोजन केले. या गोलमेज परिषदांबाबत पुढील विधाने विचारात घेता सर्वात योग्य पर्याय निवडा. विधान अ, या परिषदा ब्रिटनची राजधानी लंडनमधील विंडसर कॅसल येथे घेण्यात आल्या. विधान ब, या सर्व परिषदांचे उद्घाटन ब्रिटनचे तत्कालीन पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी केले होते. ऑप्शन्स आहेत विधान अ बरोबर परंतु विधान ब चूक आहे. विधान ब बरोबर आहे परंतु विधान अ चूक आहे. विधान अ आणि ब दोन्हीही बरोबर आहेत. आणि चौथा ऑप्शन आहे विधान अ आणि ब दोन्हीही चूक आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे दोन्हीही विधानं चूक आहेत. गोलमेज परिषदांचे आयोजन इसवी सन 1930, 1931 आणि 1932 मध्ये करण्यात आले. अशा एकूण 3 परिषदा आयोजित करण्यात आल्या होत्या. या तिन्ही गोलमेज परिषदा लंडन येथील सेंट जॉन्स पॅलेस येथे पार पडल्या. या तिन्ही परिषदांचे उद्घाटन ब्रिटिश सम्राट पंचम जॉर्ज यांनी केले होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळ ही देशातील स्वातंत्र्य चळवळीनंतरची सर्वात मोठी लोकशाही चळवळ म्हणून मानली जाते. प्रारंभिक अहिंसक मार्गाने चालू झालेल्या या चळवळीवर विशिष्ट टप्प्यावर आल्यानंतर पोलिसांनी गोळीबार करावा लागला.
यामध्ये अनेक नेते आणि कार्यकर्ते मृत्युमुखी पडले. या गोळीबारामध्ये हुतात्मा झालेला पहिला मराठी व्यक्ती कोण होता? ऑप्शन्स आहेत सीताराम बनकर, बनाजी पवार, सीताराम पवार आणि बनाजी बनकर. योग्य उत्तर आहे सीताराम पवार. 1 नोव्हेंबर 1956 मध्ये गुजराती आणि मराठी बोलीभाषकांचे द्विभाषिक राज्य मुंबई प्रांत या नावाने अस्तित्वात आले. महाराष्ट्रातील तत्कालीन मराठी बोलीभाषकांनी या नवीन प्रांतरचनेला कडाडून विरोध केला. मराठी बोलीभाषकांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभी केली, ज्याची मागणी मुंबईसह महाराष्ट्राची होती. 21 नोव्हेंबर 1955 रोजी मुंबईमध्ये झालेल्या आंदोलनावर पोलिसांनी अमानुष गोळीबार केला. यामध्ये एकूण 107 आंदोलकांचा मृत्यू झाला. या दरम्यान झाडण्यात आलेली पहिली गोळी सीताराम बनाजी पवार यास लागली आणि त्यांचा यामुळे मृत्यू झाला. म्हणून सीताराम पवार यास या चळवळीतील पहिला हुतात्मा म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, देशभरातील 565हून अधिक संस्थानांचे भारतात यशस्वी विलिनीकरण घडवून आणणाऱ्या सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचा बिस्मार्क म्हणून ओळखले जाते. त्यांच्या या अजोड आणि अमिट अशा अविश्वसनीय कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारण्यात आलेला स्टॅच्यू ऑफ युनिटी या पुतळ्याचे अनावरण कधी करण्यात आलेले? ऑप्शन्स आहेत 2015, 2016, 2017 आणि 2018. योग्य उत्तर आहे 2018. स्टॅच्यू ऑफ युनिटी हा पुतळा गुजरात राज्यात उभारण्यात आला आहे. 31 ऑक्टोबर 2018 रोजी या पुतळ्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याद्वारे अनावरण करण्यात आले. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांचा जन्मदिवस 31 ऑक्टोबर हा दिवस भारत सरकारद्वारा दरवर्षी राष्ट्रीय एकात्मता दिन म्हणून साजरा केला जातो. आज आपण सेट 2 कंप्लीट केलेला आहे. अशाच सरावासाठी आणि MCQसाठी आपल्या New knowledge campus like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.